नमस्कार मी सुरेश चिरडे आपण पाहतात महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज बांगलादेशचा निषेध करण्याकरिता दिग्रजचा हिंदू एकवटला अभूतपूर्व मोर्चा शांततेत पडला पहा तीन तासाच्या दिग्रज बनला शंभर टक्के प्रतिसाद आज दिनांक दहा डिसेंबर रोजी बांगलादेश येथील हिंदू अल्पसंख्याक समाजावर होत असलेल्या अत्याचाराविरोधात दिग्रस येथे हिंदू जनजागरण मंचने मोर्चावर बारा ते तीन पर्यंत दिग्ग्रज बनचे आवाहन केले होते स्वर्गीय चंद्रशेखर महेंद्रे पाटील जिनिंग पासून सुरू झालेल्या मोर्चामध्ये हिंदू एकवटला या दरम्यान दुपारे बार, दुपारी बारा ते तीन पर्यंत दिग्रस शहर बंद आवाहन करण्यात आले असता बंद ला टक्के प्रतिसाद मिळाला पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांनी मोर्चा मार्गावर व मोर्चा दरम्यान अभूतपूर्व असा पोलीस बंदोबस्त ठेवला अभूतपूर्व मोर्चा मध्ये महिला पुरुष युवाशक्ती मोठ्या संख्येने सामील झाली तर दिग्रजच्या मुस्लिम व्यावसायिकांनी हिंदू जनजागरण मंच आंदोलनाचे समर्थन करीत आपली प्रतिष्ठाने आज बंद ठेवली होती चला चला माझ्या मित्रांनो आजूबाजूला थांबण्यापेक्षा या ऐतिहासिक मोर्चाचे साक्षीदार चला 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 माझ्या मित्रांनो तहसील कार्यालय इथे चला, चला जय श्रीराम thank mm -hmm. you यांच्या चरणी नतमस्तक होतो या भारत माता व आज या निषेध सभेला उपस्थित संपूर्ण हिंदू समाज या सर्वांना आवाहन करतो की सगळे जण ज्या गोष्टीसाठी निषेध करण्यासाठी इथे आज, आज एकत्रित जमलेला आहोत आपल्या देशातूनच विभाजित झालेला जो एक भाग होता जो आज बांगलादेश म्हणून ओळखला जातो या बांगलादेशामध्ये राहणाऱ्या हिंदूंवर आज मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार सुरू आहे ज्या जिहादी मानसिकतेच्या माध्यमातून बांगलादेशच नाही तर बांगलादेशच नाही तर यापूर्वी अफगाणिस्तान पाकिस्तान या क्षेत्रामध्ये सुद्धा राहणाऱ्या हिंदू समाजावर ज्या पद्धतीने धार्मिक परताडना झाली आणि त्या धार्मिक परताडनेच्या आधारावर आपल्या देशातल्या सरकारला सीएए सारखा नागरिक संशोधन कायदा करावा लागला ज्या हिंदूंच्या रक्षणार्थ ज्या हिंदू समाजाच्या रक्षणा आणि संवर्धनासाठी या देशातल्या सरकारला नागरिक संशोधन कायदा आणावा लागला आज त्या कायद्याची आवश्यकता काय आहे याच कायद्याच्या समर्थनामध्ये देशभरामध्ये याच पद्धतीने हजारोच्या संख्येने मोर्चे निघाले होते त्यावेळी अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण झाला होता की या सीए सारख्या कायद्याच्या समर्थनात इतक्या हजाराच्या संख्येने मोर्चे काढण्याचा काय हेतू होता मित्रांनो आज आम्ही सगळेजण बांगलादेश चित्र बघून राहिलो आहे त्या बांगलादेश मध्ये आज हिंदूंवर अत्याचार होऊन राहिलेले आहे हिंदूंच्या माता बहिणांवर बलात्कार करून त्यांच्या शरीरासोबत विक्षिप्त असे प्रकार त्या जिहाद्यांकडून सुरू आहे मित्रांनो आज बांगलादेश मध्ये हिंदूंची मंदिरं पाळलं जाते हिंदूच नाही तर तिथे सिख ख्रिश्चन आणि बौद्धांचे विहार चर्च आणि मंदिर सुद्धा पाडण्याचं षडयंत्र पाळण्याचं दुष्कृत्य या जिहादी मानसिकतेच्या माध्यमातन सुरू आहे मित्रांनो हिंदूंनो मला माहितीये आज तुम्हाला तुम्ही जवळजवळ एक तासापासून संपूर्ण शहरभर या निषेध मोर्चा मध्ये सहभागी झाला परंतु मित्रांनो आज हिंदू समाज ज्या हिंदूंच्या रक्षणार्थ ज्या हिंदू समाजाच्या समर्थनासाठी आज इथे एकवटलेला आहे मित्रांनो हा हिंदू समाज आज संपूर्ण जगात एकवटलेला आहे मित्रांनो या बांगलादेश मध्ये होणाऱ्या जिहाजांच्या या दुष्कृष्टाचा निषेध आज संपूर्ण जगातला हिंदू समाज करून राहिला आहे मित्रांनो हिंदू समाजावर ज्या पद्धतीने अत्याचार सुरू आहे हिंदू समाजाच्या मंदिरांवरचे हल्ले आजही थांबलेले नाहीये तिथला हिंदू समाजाला त्या हिंदू समाजाला आपल्या मंदिरामध्ये हरिपाठ करता येऊन नाही बांगलादेश मधल्या हिंदूंच्या मंदिरामध्ये आरती करता येऊन नाही आहे आरती करता येत नाही हरिपाठ करता येऊन राहिलाय हिंदूंच्या घरामध्ये स्तोत्र मंत्र सुद्धा तिथे हिंदूंना करता येत नाहीये याच कारण फक्त इतकंच आहे मित्रांनो की गेल्या पाच ऑगस्ट दोन हजार ला ज्या जिहाद्यांच्या मानसिकतेनी शेख हसीना सरकार जे तिथे होती ती सरकार उलथवून लावली आणि पाच ऑगस्ट ला आपण पाहतोय पूर्ण बांगलादेश मध्ये सरकार उलथवली कशी तर जिहादांनी अक्षरशः तिथल्या संसदेमध्ये आक्रमण केलं तिथल्या न्याय प्रक्रियेवर आक्रमण केलं आणि तिथे शेख हसीनाची जी सरकार होती जी भारताच्या समर्थनात होती ती सरकार उलथवून आज तिथे जिहाद्यांची सरकार मोहम्मद युनुस ही ती सरकार तिथे स्थापन झाली अंतरिम सरकार आणि त्या दिवस पासून बांगलादेशातल्या जिहाद्यांची मानसिकता हिंदूंच्या विरोधात उभी झाली आणि त्या दिवस पासून तर आजपर्यंत हिंदूंना बांगलादेशामध्ये दोनशे पेक्षा जास्त घटना घडल्या आणि त्या दोनशे पेक्षा जास्त घटनेमध्ये तीनशे पक्षेत जास्त हिंदूंची हत्या बांगलादेशामध्ये आज होत आहे आजही ती हत्या थांबलेल्या नाहीत आजही हिंदूंवरचे आक्रमण थांबले आज आम्ही या निषेध मोर्चाच्या आक्रमणात भारत सरकारला ज्या भारत सरकारचे कणखर नेतृत्व असलेले आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी व या कणखर नेतृत्व असलेले आमचे गृहमंत्री भाई अमित शहा पटेल यांना मी विनंती करतो या भारत सरकारला विनंती करतो की जिहादी मानसिकतेने जन्म घातलेल्या बांगलादेशला तंबी दिली पाहिजे युनोमधल्या संयुक्त राष्ट्र संघाला सुद्धा मी या निषेध मोर्चाच्या माध्यमातून आव्हान करतो की तिथे ज्या हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला ताबडतोब थांबवलं पाहिजे मानवाधिकाराच्या गप्पा मारणारे आमच्या देशामध्ये सेक्युलरिझमच्या गप्पा मारणारी काँग्रेस आणि अन्य सेक्युलर दल फिलिस्तीनच्या गाजासाठी सेव गाझा म्हणून तो जितेंद्र आव्हाड मुंबई मध्ये तो भिवंडीचा सेव गाझा म्हणून टी शर्ट घालून त्या गाजाच्या समर्थनामध्ये इथं नाचतो आज त्या काँग्रेसला आणि सेक्युलर दलाला त्या जितेंद्र आव्हाड सारख्या नालायकांना हिंदूंवर होणारे अत्याचार दिसून नाही आले आहे का त्या मानवाधिकाराच्या गप्पा करणाऱ्या लोकांना आज हिंदूंवर होणारी अत्याचार होत असताना मानवता दिसत नाही का शेम, शेम। आज या हिंदूंच्या मध्ये मित्रांनो कोणता सेक्युलर आलाय गावातला जे सेक्युलरिझमचे धडे देणारा आपल्याला कोण या मोर्चामध्ये दिसतोय आपल्याला कोण मानवाधिकाराच्या गप्पा करणारा मानवाधिकार समितीचा कोणी या मोर्चामध्ये आला का आज कुठे गेला त्यांचा मानवाधिकार हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारावर ही लोक आपलं राजकारण छेकून राहिले या देशातल्या नेतृत्वावर आरोप प्रत्यारोप करून नरेंद्र मोदींवर टीका करतात की नरेंद्र मोदी पावलं का नाही उतर आज नरेंद्र मोदी काय पावलं उचलायचे ते आज आम्ही या निषेध सभेच्या माध्यमातून या सरकारला सुद्धा आव्हान करतोय की त्यांनी लवकरात लवकर हिंदूंवर होणारे अत्याचार तिथं थांबवले पाहिजे यानंतर या, या देशातला हिंदू समाज हे सहन करणार नाही बांगलादेशातल्या हिंदूंवरचे जर घुसखोर बांगलादेशी रोहिंग्या आलेले आहे त्यांच्यावर सुद्धा अशाच पद्धतीचे हल्ले या देशामध्ये झाल्याशिवाय यापुढे राहणार नाही हे मित्रांनो लक्षात ठेवलं पाहिजे या हिंदू समाजाला जर गृहित धरण्याचं कोणी जर मानसिकता ठेवत असेल तर हे विसरून जा या देशातला हिंदू समाज आज जागृत झालेला आहे या देशातला हिंदू समाज यापुढे अशा पद्धतीचे अत्याचार सहन करणार नाही आज बांगलादेश मधल्या हिंदूंवर होतोय अत्याचार यापूर्वी पाकिस्तान मध्ये झाला अफगाणिस्तान मध्ये झाला श्रीलंकेमध्ये झाला आणि गावागावातल्या आपल्या भारतामध्ये संबल सारख्या क्षेत्रामध्ये सुद्धा जिथे अल्पसंख्याक हिंदू राहतो काश्मीर मध्ये कश्मीरी पंडितांची या जिहाद्यांकडून कशी हत्या करण्यात आली लव जिहाद असेल लँड जिहाद असेल या अनेक पद्धतीच्या जिहादीच्या मानसिकतेमुळे यांना या जगातला जो विश्वाच्या कल्याणाचा विचार करणारा हिंदू आहे जो वसुदैव कुटुंबकमची धारणा ठेवणारा हिंदू आहे तो हिंदू यांना संपवायचा आहे काँग्रेस सारख्या राष्ट्रीय पक्षाचा नेता राहुल गांधी आपल्या भाषणामध्ये म्हणतो की दिसते हिंदुत्व तो खदेड मित्रांनो ही जिहादी मानसिकता यांची ओळखली पाहिजे वेळीच आपण या जिहादी मानसिकतेनी या देशातलाच नाही तर संपूर्ण जगातला हिंदू संपवण्याची जी यांची धारणा आहे ही धारणा जर खोडायची असेल तर हिंदू एक आला पाहिजे एक राही घेतो एक, रहेंगे। एक, रहेंगे तो, एक रहेंगे। बटो तो बटो घेतो बटो घेतो ज्या पद्धतीनं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदरणीय योगी आदित्यनाथ आणि आदरणीय नरेंद्र मोदीजींनी जो नारा आपल्याला दिलेला आहे बटो घेतो या नार्यावर आज आपण हिंदू समाज एकत्रित एक आला आहे यानंतर हिंदू समाज जाती पंत भाषा प्रांतवादाच्या वर उठून हमसद हमसद आम्ही सर्व हिंदू आहोत या मानसिक तन्न मित्रांनो जर आज आपण एकत्रित आलो नाही जर आजही आपण जाती पातीमध्ये जर विभक्त राहू तर आज जे बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीनं हिंदूंवर अत्याचार होत आहे हिंदूंची मंदिरं तोडल्या जात आहे हिंदूंना स्तोत्र मंत्र आरत्या हरिपाठ करण्यावर ज्या पद्धतीनं बांगलादेशामध्ये बंदी घातली आहे अगदी त्याच पद्धतीनं मित्रांनो भारतामध्ये सुद्धा घडल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात ठेवाय म्हणून आम्ही सर्वजण एक राहिलं पाहिजे आज या निषेध सभेच्या माध्यमातन भारत सरकारला आव्हान बांगलादेशातल्या हिंदूंवरचे अत्याचार थांबले पाहिजे आणि या जिहाद्यांना सुद्धा आव्हान अशा पद्धतीच्या मानसिकतेतून बाहेर पडा मी अशा मुस्लिम, मुस्लिम बांधवांना सुद्धा मी विनंती करतो या सभेच्या माध्यमातून कि बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवरच्या अत्याचाराचा निषेध आपण सुद्धा केला पाहिजे तरच भाईचाराचा भाईचाराच्या जे नाराण जे गप्पा आपण मारतो काहीतरी स्वारस्य दिसेल त्यामुळे आज या निषेध सभेच्या माध्यमातून परत मी एक वेळा बांगलादेश मधील होणाऱ्या हिंदूंवरच्या या अत्याचाराचा अतिशय तीव्र आणि कठोर शब्दामध्ये निषेध करतो सरकारला आवाहन करतो की तत्काळ लवकरात लवकर यावर पावलं उचलून बांगलादेश सरकारला याच्यावर धारेवर धरून तिथले अत्याचार हिंदूंवरचे थांबवले पाहिजे आणि आज या निषेध सभेला आपण सगळेजण ज्या पद्धतीनं दिग्रस्करांनी खरंच उत्स्फूर्त असा प्रतिसाद दाखवत व्यक्त करत या सगळ्या धर्म सभेला या निषेध सभेला आपण सर्वजण इथं एकवटला अतिशय तुमचं अभिनंदन आणि याच पद्धतीने हिंदू समाज या पुढे सुद्धा एकवटला पाहिजे हिंदूंवरचे अत्याचार बांगलादेशातले असो की दिग्रसच्या कुठल्याही गल्लीतले असो आज त्या पद्धतीनं बजरंग दलाच्या मला आमंत्रित केलं माझा परिचय सागर सुभाषराव खेडकर मी विश्व हिंदू परिषद बजरंग दल विदर्भ प्रांत सुरक्षा प्रमुख म्हणून कार्य करत असतो जय श्रीराम अफजल खान ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज दिग्रास यवतमाळ आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा धन्यवाद